तर मित्रांनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ना या साईड काय बोल या साईडला आहे ना शक्यतो कोणी उडी मारू नका. पुन्हा एकदा सांगते, ही जागा थोडी रिस्की आहे. आणि बघा इथून ते एवढ्या भागापर्यंत कोणी उडी मारू नका, यावं इथपर्यंत असं. बघा हा जो इथं खड्डा दिसतोय त्या खड्ड्याच्या या साईडला उडी नका मारू, इकडे मारली तरी चालेल, इकडे तुम्ही निघू शकता या साईडला कुठेही. फक्त हे थोडे रिस्की पॉईंट आहे, कारण जर का चुकून खाली कोण गेला तर तो निघणार नाही खाली. कारण मी तुला जर माझ्याकडे दिवसा उन्हाळ्याचा फोटो आहे तो असेल तर तुम्हाला ते नक्की व्हिडिओ दाखवणार. पुन्हा एकदा पहा कसं मस्त waterfall दिसतोय. हे waterfall चा परिसर पहा मस्त. ते समोर झेंडा लावला आहे ना तो तिकडे घावरकंदी बायांचं देवस्थान आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आत्ता आपण चाललो आहे channat गावचा जे waterfall आहे, जे सध्या फेमस होत चाललं आहे ते ठिकाण पाहायला. तर तुम्ही बॅकग्राऊंडला पाहू शकता. बघा हा जो आपल्या लेफ्ट साईडला सॉरी हां रा लेफ्ट साईडला दिसतोय ना तो वेगळा waterfall आहे, आणि जो राईट साईडला आहे तो अजून इथून दिसत नाही, पण तिथे आपण जाणार आहोत आता. तर चला तर मी तुम्हाला दाखवतो हा कसा waterfall असणार आहे. आणि यावर्षी जवळजवळ हा waterfall दोन तीन वर्ष खूप फेमस होत चाललेला आहे. मित्रांनो या waterfall वर आहे ना तुम्ही सप्टेंबर गणपतीनंतर सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर ते डिसेंबरपर्यंत येऊ शकता या ठिकाणी. कारण गणपतीच्या सुरुवातीला आहे ना मित्रांनो तुम्ही इथे येऊ शकत नाही, कारण या नदीला पाणी खूप असतं आणि जो जाण्याचा रस्ता आहे तो खूप थोडा अवघड आहे. तर ती तुम्ही सर्वचजण तिथे येऊ शकत नाही या टायमाला, सॉरी त्या टायमाला पावसाच्या सुरुवातीला. पण पाऊस ज्यावेळी एंडिंग होतं येतं त्याचं, म्हणजे गणपतीचा पिरियड असू द्या किंवा गणपतीच्या नंतरचा टायमिंग, त्यावेळी पाणी नदीचं कमी होतं, त्याच्यामुळे तुम्ही इझिली येऊ शकता इकडे कधीही. हे माग हे दोन तीन महिने तुम्ही ना कधी येऊ शकता, कुठलीच रिस्क नाही. आणि पाहिजे तो आनंद मन सॉरी मनसोक्त आनंद घेऊ शकता तुम्ही या waterfall चा. आता चला तर तुम्हाला मी दाखवतो हा waterfall प्रत्यक्षात कसं आहे. मित्रांनो आपल्याकडे काही याचे एक <clears throat> वरतून पण शॉट घेतलेले आहेत मी मागच्या वेळेस, तेही तुम्हाला दाखवेन याच व्लॉगमध्ये. आणि आता जाऊन आपण खालून बघणार आहोत प्रत्यक्षात कसं असतं. आणि या waterfall वर मित्रांनो जे रिस्की जागा आहे ना ती तुम्हाला दाखवणार आहे, कारण इथे सर्वांनाच माहीत नाही ती रिस्की जागा.
इथली जागा आहे थोडीशी एक ठिकाणी डेंजर जागा आहे, ते तुम्हाला दाखवतो, कारण पूर्ण खालून आहे ना पोकळ जागा आहे. जर का चुकून कोण खाली गेला ना तर तो पुन्हा निघणार नाही, अशी जागा आहे ही. तर मित्रांनो इथं आपल्या तुम्ही आलात नाही ते कधीही तर एकाच ठिकाणी तुम्हाला दोन waterfall पाहायला मिळतील. तो बाजूचा आहे तो मित्रांनो हा channat waterfall म्हणूनच फेमस झालेला आहे, पण तिथे एक बायांचं स्थान आहे, घावरकरणी बाया. तर त्या नावाने हे मी नाव त्याला दिलं होतं की घावरणी घावरकरणी कुंड, पण अजून ते नाव प्रचलित झालं नाही. तर तुम्हाला आता मी दाखवतो कसं आहे ते waterfall. बघा इथून आता आपल्याला दिसत अस मला दिसतंय, पण कारण आपण तुम्हाला दाखवतो, थांबा दोन मिनटं. हे एकावर एक मित्रांनो सात waterfall कुंड आहेत, एक मोठ मोठे मोठे. तर तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला आता पहा आपल्या, हे बघा आपल्या बॅकग्राऊंडला हे waterfall दिसतंय. हे असे एकावर एकावर एक असे सात कुंड आहेत आणि त्यातून पाणी खाली खाली पडत येत आहे आणि जो खाली जे पडतोय तो शेवटचा कुंड आहे. चला तर आता आपण जागेवर जाऊन प्रत्यक्षात पाहूया. पहा इकडे आता तुम्ही हा waterfall, हे बघा आपण waterfall च्या पायथ्याखाली पोहोचलोय, थोडंसं अंतर आहे. या मित्रांनो वेळेस पावसाला सॉरी खूप पाऊस जास्त पडल्यामुळे ह्या बाजूच्या नदीचा आहे ना, जे इकडे एक waterfall आहे या साईडला, त्याच्याने हे सर्व दगडं खाली आलेत. हे बघा हा इकडचा दुसरा waterfall आहे. हा जो waterfall आहे ना त्याने या सर्व दगडं खाली आलेले आहेत. पाहू शकता नदीचे पूर्ण अवतारच बदलून टाकलाय. अरे नदी भरून गेली इकडे पूर्ण. इथं पहिल्या मोठमोठ्या दगडे होत्या, पण आता पाहू शकता एकदम सपाट लेवल झाले पूर्ण. हा पण खूप उंचावरून असा पडतो हा waterfall. आणि हा आपला घावरकरणी waterfall पाहू शकता. हा हा इकडे शुभम आहे, तिकडे बाबा आहेत आणि हा इकडे मामा येते. हा लेवल करून टाकले पूर्ण, मी काय राहिलाच नाही नदीमध्ये काय. हा वरनं साफ केले सर्व आहे काय. हे पूर्ण केवढ्या मोठ्या दगडी होत्या, गेले ते सगळे, सगळं साफ करून टाकलं, सर्व लेवल का केले.
तिला खेकडा काय
हम्म वरती भेटेल जाऊया नंतर आपण, असेल आता पण कदाचित वरती
इकडे मासा मासा लागले.
असतील मस्त ते काय, बघूया जाऊन तिथं.
इकडे पण इकडे आहे. मला अलीकडे असं हा सपाटी असं लागणार.
हा हे दगड
बांधणार.
पहा तर मित्रांनो, हे पहा, हे आपलं घावरकर्णी waterfall. आणि या ठिकाणी मित्रांनो ना मासे लागले असतात, ते तुम्हाला दाखवतो असतील तर. तर हे मासे आहेत ना मित्रांनो, ते वरती जे कुंड आहे मोठं त्याच्यामध्ये जाऊन राहतात वर्षभर, सहा महिने म्हणजे पाऊस पडेपर्यंत, पुढचा पाऊस पडेपर्यंत पूर्ण कोंड भरलेले असते वरती. चला हे बघा, हे इकडे मासे दिसत आहेत, मल्याचे मासे दिसत आहेत का तुम्हाला? हे बघा पूर्ण मल्याचे मासे आहेत. आणि आपल्या देव लेफ्ट साईडला आहे ना मित्रांनो, इकडे या साईडला ते घावरकर्णी बायांचं देवस्थान आहे, जागा आहे त्यांची ती. चला हे पुढे मामा चालले, पाठून बाबा आहेत, शुभम पाटी आहे, तो पण येते इकडे. ह्या जागेचं मित्रांनो वैशिष्ट्य म्हणजे इथे आहे ना शक्यतो सर्व दगड गोल आकारमध्ये दिसतील तुम्हाला. हा इथं कोणता प्राणी असतो माहिती नाही मला, पण हा बघा असे खेकडे खाऊन टाकतात सर्व. हे बघा इकडे नंगडे तुंगडे पडलेत त्यांचे. हे बघा इकडे, हा बघा इथे पण. आता चला आपण त्या ठिकाणी जाऊया. आता पहिला आपण तिकडे पुढे जाते तिकडे तुम्हाला मासेही दाखवतो मित्रांनो, नंतर ना तुम्हाला बायांच्या स्थानी दाखवतो. ह्या पहा मित्रांनो, अशा गोल दगड पूर्ण भेटतील तुम्हाला पाहायला इकडे. हे पहा इकडे बघा मित्रांनो, जर का तुम्ही कधी कोणी आलात ना तर या साईडला शक्यतो कोणी उडी मारू नका इकडे, कारण इकडे ना पूर्ण खोल आहे, खड्डा भाग आहे. जर इथून जर कोण चुकून गेला खाली तर तो इथं निघू शकत नाही, कारण ते त्या साईडला पण तो पूर्ण निघायला रस्ता आहे इकडे, त्या साईडला निघू शकतो आपण. पण शक्यतो या साईडला एवढ्या भागात कुणीही उडी मारू नका तिकडे, बाकी तुम्हाला कुठे खेळा पोहायचं तिकडे पोहू शकता, कारण हे थोडं रिस्की जागा आहे इथे एवढ्या भागात. आता चला तर तुम्हाला मी मासे दाखवतो इथे. तुम्ही केलं आता रेंगा लागले बारीक आहे ते, खाली लागले, खाली मले लागले, हे वरती पण जाऊन बसलेत बोले. मागे एक वेळ लागलो ना, हा पूर्ण भरून गेला होता तिकडे मल्याने.
तर मित्रांनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ना या साईड काय बोल या साईडला आहे ना शक्यतो कोणी उडी मारू नका. पुन्हा एकदा सांगते, ही जागा थोडी रिस्की आहे. आणि बघा इथून तर एवढ्या भागापर्यंत कोणी उडी मारू नका, यावं इथपर्यंत असं. बघा हा जो इथं खड्डा दिसतोय त्या खड्ड्याच्या या साईडला उडी नका मारू, इकडे मारली तरी चालेल, इकडे तुम्ही निघू शकता या साईडला कुठेही. फक्त हे थोडे रिस्की पॉईंट आहे, कारण जर का चुकून खाली कोण गेला तर तो निघणार नाही खाली. कारण मी तुला जर माझ्याकडे दिवसा उन्हाळ्याचा फोटो आहे तो असेल तर तुम्हाला ते नक्की व्हिडिओ दाखवणार. पुन्हा एकदा पहा कसं मस्त waterfall दिसतोय. हे waterfall चा परिसर पहा मस्त. ते समोर झेंडा लावलाय ना तो तिकडे घावरकंदी बायांचं देवस्थान आहे.